धुळे ते वाशिम तीनशे सदतीस किलोमीटरचा थरार, मेडशी येथून डी जे वाहन जप्त. धुळे तालुका पोलिसांची एआयच्या मदतीने धडक कारवाई. धुळे तालुका पोलिसांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत डी जे वाहन चोरीच्या गुन्ह्याचा अत्यंत शिताफीने छडा लावला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धनंजय पाटील व त्यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे. नेर शिवारातून चोरीला गेलेले वाहन शोधण्यासाठी पोलिसांनी धुळे ते वाशिम असा तब्बल तीनशे सदतीस किलोमीटरचा पाठलाग केला. फिर्यादी सतीश मोरे यांचे टाटा वाहन आणि डीजे साहित्य चोरीला गेले होते. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी उमेश पवार, कुणाल शिंगाणे, गजेंद्र मुंडे, राहुल देवरे आणि प्रतीक देसले या पथकाने अहोरात्र मेहनत घेतली. या पथकाने केवळ पारंपरिक पद्धतीवर न थांबता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि जेमिनी ॲपचा वापर करून तांत्रिक विश्लेषण केले. रस्त्यावरील एकोणसाठ सीसीटीव्ही फुटेज तपासत आणि सलग बहात्तर तास न झोपता प्रवास करत या कर्मचाऱ्यांनी आरोपींचा मागोवा घेतला. या अथक परिश्रमानंतर पथकाने वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथून तीन आरोपींच्या मुसक्या आवळल्या. त्यांच्याकडून सत्तर हजार रुपये किमतीचे वाहन व साहित्य हस्तगत करण्यात आले आहे. हे चोरीचे वाहन पुन्हा धुळ्यापर्यंत चालवत आणत पोलिसांनी तत्परता दाखवली व या प्रकरणाचा पुढील तपास आता दिनेश देवरे करत असून आरोपींना न्यायालयात हजर करण्यात येत आहे. वरिष्ठांचे योग्य मार्गदर्शन आणि कर्मचाऱ्यांच्या मेहनतीमुळेच हा गुन्हा उघडकीस आला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी P I Dhananjay Patil, Dhule taluka police station. Dhule taluka police station तपास पथक अ, टीमने अतिशय चांगली कामगिरी करत एक अ, बँड ठेवलेली अ, मोठी फोर व्हीलर ट्रक ही वाशिम जिल्ह्यात जवळपास साडेतीनशे किलोमीटर प्रवास करून बहात्तर तास न थ- झोपता, न आराम करता तांत्रिक तपासाचा अतिशय अ, चांगला मेळ घालत, त्याच्यामध्ये ए I technology आहे, तसंच पारंपरिक तपास आहे, अशा पद्धतीने तपास करून अ, सदरचे चोरीला गेलेले वाहन जप्त करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये अ, तालुका पोलीस स्टेशन येथे दिनांक दहा अकरा पंचवीस रोजी अ, गुन्हा नंबर सहाशे एकोणसत्तर ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यामध्ये आता अ, गेलेला मुद्देमाल म्हणजे एक अ, टाटा कंपनीची ट्रक, त्याच्यात बँड बँड आणि डीजेचे साहित्य ठेवलेले असं जप्त करण्यात आलेलं आहे आणि याच्यात एकूण तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने अ, तपास टीमने काम केलेले आहे.